ब्रह्मांडनायक संत श्री बाळूमामांच्या नावानं चांगभलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांगभलं. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. सर्व प्रेमळ भक्तांना आपल्या नवीन एका कथेमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत भगवान विष्णू आणि भगवान शिव यांच्यातील कथा. व्हिडिओ शेवट स्किप न करता पहा, नक्की तुम्हाला सुद्धा ही कथा मनाला भावेल आणि खूप हृदयस्पर्शी कथा आहे. नक्की शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर एकाग्र करून व्यवस्थित छान असं ऐकले ना कथा, तर तुम्हाला साक्षात देवाचं दर्शनसुद्धा होईल. चला आपल्याला कथेला स्टार्ट करूया. कथा भगवान विष्णू आणि बद्रीनाथ दंतकथा आहे. बद्रीनाथ विष्णू एक दंतकथा आहे. हे शिव आणि पार्वती राहिले होते तिथे. हे हिमालयात सुमारे दहा हजार फूट उंच भव्य ठिकाण आहे. या दिवशी एके दिवशी नारद मुनी विष्णूकडे गेले आणि म्हणाले की तुम्ही मानवतेसाठी एक वाईट उदाहरण आहात. पूर्ण वेळ तुम्ही फक्त आदिशे आदिशेषावर नाव आदिशेषाच्या नावावर पडलेले असता. तुमची पत्नी लक्ष्मी ती तुमची सतत सेवा करत असते. ती देखील गरजेपेक्षा जास्त तुमची सेवा करते. पृथ्वीवर इतर जीवासाठी आदर्श उदाहरण नाही नाही आहात. जीवसृष्टीतील इतर जीवांसाठी तुम्ही काहीही उपयुक्त केले नाही. ह्या टीकेतून सुटण्यासाठी आणि स्वतःच्या उन्नतीसाठी विष्णू खाली हिमालयात आले आणि त्यांची साधना करण्यासाठी योग्य जागा शोधू लागले. त्यांना बद्रीनाथ सापडले. एक सुंदर असे घर ज्यात सर्व काही होते, त्यांना हवे तसेच होते. त्यांची साधना करण्यासाठी त्यांना साधना करण्यासाठी उत्तम जागा भेटली होती, मिळाली होती. त्यांना तिथे घर सापडले. ते दार उघडत आत गेले. नंतर त्यांना कळाले की हे तर शिवाचेच निवासस्थान आहे आणि तो माणूस भयंकर आहे. जर त्याला राग आला तर तो अशा प्रकारचा आहे की त्याच्यासोबत स्वतः देखील गळा कापून टाकेल. खूपच भयंकर माणूस आहे. तर विष्णूने एक लहान मुलाचे रूप घेतले आणि घरासमोर बसला. शिव आणि पार्वती जी फिरायला गेले होते घरी परत आले. जेव्हा ते परत आले तेव्हा त्यांच्या घरासमोर एक लहान बाळ रडत होते. तेव्हा परत आले. ह्या लहान मुलाला रडताना पाहून पार्वतीची ममता जागी झाली आणि त्या मुलाजवळ जाऊन त्याला जवळ घेतले. तिला वाटले होते की शिवाने त्याला अडवले आणि म्हणाले, त्या मुलाला हात लावू नकोस. त्यावर पार्वती प्रत्युत्तर दिले, किती कठोर आहात तुम्ही, तुम्ही असे कसे वागू शकता? म्हणून पार्वती महादेवांवरतीच अशी ओरडली, रागवली. शिव म्हणाले, हे चांगले मूल नाही. ते आपल्या दारी स्वतःहून कसे आले? आजूबाजूला कोणी नाही, बर्फामध्ये त्याच्या आईवडिलांचा पायाचे ठसे नाहीत. हे मूल नाही.
पण पार्वती म्हणाली, ते काही नाही. माझ्यातली आई ह्या मुलाला असे सोडू शकत नाही. आणि ती मुलाला घरात घेऊन येते. ते मूल तिच्या मांडीवर बसून खूप आनंदी होते. शिवाकडे आनंदाने पाहत होते. शिवाला त्याचे परिणाम नाही होत होता. पण तो म्हणाला, पाहूया काय होते ते. पार्वतीने मुलाचे सांत्वन केले आणि त्याला त्याचा खाऊ पिऊ घातले. त्याला घरात सोडले आणि शिवासोबत जवळच्या गरम पाण्याच्या झऱ्यावर आंघोळीला गेला. जेव्हा ते परत येतात तेव्हा त्याला दार आतून बंद दिसले. पार्वती हैराण झाली, दरवाजा कोणी बंद केला? शिव म्हणाला, मी तुला सांगितले होते मुलाला उचलू नकोस. तू मुलाला घरात घेऊन आलीस आणि आता त्याने दार बंद करून ठेवले घेतले. पार्वती म्हणाली, आता काय आपण काय करायचे? शिवाकडे दोन पर्याय होते. एक म्हणजे त्याच्या समोरील सर्व काही जाळून टाकायचे. दुसरा म्हणजे दुसऱ्या दुसऱ्या रस्त्याने निघून जायचे. तर तो म्हणा तर ती म्हणाली, चला दुसरीकडे कुठेतरी जाऊया, कारण हे तुझे प्रिय मूल आहे. मी त्याला हात लावू शकत नाही. अशा प्रकारे शिवाने स्वतःचे घर गमावले आणि शिव पार्वती स्वतःच्या देशात परदेशी परदेशी बनले. आजूबाजूच्या परिसरात फिरले. राहण्यासाठी आदर्श जागेच्या शोधात होते. शेवटी केदारनाथमध्ये स्थायिक झाले. तुम्ही विचाराल, तुम्हाला हे माहीत नव्हते का? तुम्हाला खूप गोष्टी माहीत असतात, पण तरीही तुम्हाला त्या माहिती होऊन देतात. जेव्हा विष्णू शिवाला वाचवतो. एक असुर होता ज्याचे नाव होते गजेंद्र. गजेंद्राचे खूप गजेंद्राने खूप तप केले आणि शिवाकडून वरदान मिळाले मिळवले की जेव्हा तो बोलवेल तेव्हा शिव त्याच्यासोबत असेल. गजेंद्र त्याच्या जीवनातल्या प्रत्येक छोट्या गोष्टीसाठी शिवाला बोलवत असे. हे पाहिल्यानंतर नारद मुनी तिन्ही लोकांमध्ये संचार करणे सर्वात खोडकर त्याची सवय होती ऋषीची. ज्यांनी गजेंद्राची खोडी केली. त्यांनीच म्हणजे गजेंद्राला खोड केली की त्यांनी गजेंद्राला सांगितले, तू शिवाला सारखे काय बोलवत आहेस? तो म्हणाला, तो तुझ्या प्रत्येक हाकेला प्रतिसाद देत आहे. तू त्याला तुझ्या अंत अंतमनामध्ये प्रवेश करून घे आणि तिथेच थांबायला का सांगत नाहीस, जेणेकरून तो सदैव तुझ्या सोबत राहील. गजेंद्राला ही कल्पना चांगलीच चांगली वाटली, आवडली आणि त्याच प्रकारे त्यांनी शिवाची आराधना चालू केली. जेव्हा शिव त्याच्यावर प्रसन्न झाला, तो म्हणाला, तू माझ्या आतमध्ये राहायला पाहिजे. तू इतर कुठेही गेला नाही पाहिजे. शिव लहान मुलांसारखा भोळेपणामुळे गजेंद्राच्या आत लिंगाच्या रूपात गेला आणि तिथेच थांबला.
पुष्कळ वेळानंतर संपूर्ण विश्वाला शिवाची आठवण यायला लागली. कुणालाच माहीत नव्हते तो कुठे आहे. सगळे देव, गण शिवाला शोधू लागले. खूप शोधानंतर जेव्हा कोणालाही कळाले नाही की तो कुठे आहे, ते या समस्येचे समाधान शोधण्यासाठी विष्णूकडे गेले. विष्णूने परिस्थितीकडे पाहिले आणि म्हणाले, तो गजेंद्रमध्ये आहे. नंतर देवांनी विचारले की त्याला गजेंद्राच्या बाहेर कसे काढायचे, कारण गजेंद्र शिवाला त्याच्या आत सामावून अमर झाला होता. नेहमीप्रमाणे विष्णूला एक योग्य युक्ती सुचली. सगळे देव शिवाच्या भक्ताचा वेश घालून गजेंद्राच्या राज्यात आले आणि शिवाची स्तुती खूप भक्तिभावाने गाऊ लागले. गजेंद्र शिवाचा मोठा भक्त असल्याने त्याने या लोकांना राजसभेत येण्यासाठी, गाण्यासाठी, येण्यासाठी, नाचण्यासाठी आणि नाचण्यासाठी आमंत्रित केले. देवांचा हा समूह जे शिवाच्या भक्तासारखे तयार झाले होते, ते खूप मोठ्या भावाने, मोठ्या भक्तीने शिवासाठी गाऊ लागले आणि आराधना करू लागले आणि नाचू लागले. शिव, जो गजेंद्राच्या आत बसलेला होता, स्वतःला थांबवू शकला नाही आणि त्याला त्यांना प्रतिसाद द्यावा लागला. त्याने गजेंद्राचे तुकडे केले आणि त्याच्या आतून बाहेर आला. शिवाची विष्णूची शिवासाठीची भक्ती. शिवाची आराधना देव आणि राक्षस दोघेही करायचे. देव आणि असुर, सर्वात वरच्या आणि सर्वात खालच्या स्तरासाठी, सर्वांसाठी ते पूजनीय होते. विष्णू स्वतः त्यांची आराधना करायचा. एक अतिशय सुंदर कथा आहे ज्यात विष्णू कसा शिवाला भक्त आहे याचे वर्णन केलेले आहे. एकदा विष्णूने शिवाला वचन दिले होते की तो एक हजार आठ कमळ शिवाला अर्पण करेल. तो कमळाच्या शोधात गेला आणि संपूर्ण जग शोधून आला. त्याला फक्त एक हजार सात कमळ सापडले. एक कमी होते. तो आला आणि सर्व शिवाच्या समोर ठेवले. शिवाने त्याचे डोळे उघडले उघडले नाही. त्याने फक्त स्मित हास्य केले, कारण एक कमी होते ना कमळ म्हणून. तेव्हा विष्णू म्हणाले, मी कमळ नयन म्हणून पण ओळखला जातो. जेव्हा कमळासारख्या डोळ्यांचा डोळ्यांत डोळ्यांमध्ये देव, माझे डोळे कमळाच्या फुलाइतके सुंदर आहेत, तर मी माझा एक डोळा अर्पण करून करेन आणि त्यांना त्याचा लगेच त्याचा डावा उजवा उघडायला भाग पाडेन. उजवा डोळा काढला आणि लिंगावर ठेवला. अशा प्रकारच्या अर्पणाने प्रसन्न होऊन शिवाने विष्णूला सुप्रसिद्ध सुदर्शन चक्र दिले. ही कथा आपण इकडेच संपवूया. कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. आणि खरंच ही मनापासून तुम्ही कथा ऐकाच, नक्कीच तुम्हाला महादेवांचं दर्शन झाल्याशिवाय थोडा तरी का होईना, थोडा तरी साक्षात झाल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. फक्त मनापासून नक्कीच कथा ऐका. खूप सुंदर, एवढी मनाला भावणारी आहे ना की खरंच अप्रतिम कथा आहे. चला तर आपण छानशा नवीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा एका कथेमध्ये भेटू. तोपर्यंत ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ आणि जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.